एकाच मॅनात दोन तलवारी राहतील का? अजितदादा आणि पवारसाहेब परत एकत्र येतील का? नमस्कार, मी पत्रकार सचिन अपसिंगकर, Barshi Todayमध्ये आपलं स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठे बंड करत आपले चुलते आणि आपले राजकीय जीवन घडविणारे ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादीचे संस्थापक sharadpawar यांच्यासोबत फारकत घेतली. त्यांनी 1.5 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा भूकंप घडविला. ही वस्तुस्थिती आहे की राष्ट्रीय नेते असलेल्या sharadpawar यांच्या प्रभावाला अजितदादांनी मोठा धक्का दिला. याचं कारण असं आहे की ajitpawar यांनी ज्यावेळी राष्ट्रवादी सोडली तेव्हा राष्ट्रवादीतल्या बहुसंख्य आमदारांनी अजितदादांची साथ दिली. हा राज्याच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये एक प्रभावशाली सत्ता केंद्र मानले जाणाऱ्या sharadpawar यांच्यासाठी एक मोठा हादरा होता. त्यानंतर अजितदादा हे राज्यातल्या महायुती सरकारमध्ये सहभागी झाले. शिवसेनेमध्ये अभूतपूर्व बंड घडवून आलेल्या मुख्यमंत्री झालेल्या एकनाथ शिंदे यांच्यासोबत अजितदादांनी सत्तेमध्ये सहभागी होणे पसंत केले व त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत स्वतःकडेही उपमुख्यमंत्रीपद घेतले. अजितदादांचे 9 सहकारी या मंत्रिमंडळामध्ये सहभागी झाले. त्यानंतर वेगवेगळ्या शहकाटशह कुरघोड्या प्रतिकुरघोड्या यांचे राजकारण झाले. महायुतीमध्ये हे तीनही घटक पक्ष एकमेकांवर सातत्याने कुरघोडी करतायत असे चित्र वारंवार निर्माण झाले. मात्र गेल्या महिनाभरामध्ये ज्या वेगवेगळ्या घटना घडल्या त्यावरून पुन्हा एकदा अशी शक्यता निर्माण झाली आहे किंवा अशी संभ्रमावस्था निर्माण झाली आहे की अजितदादा आणि पवारसाहेब पुन्हा एकत्र येतील का? याचं कारण असं आहे की लोकसभेच्या निवडणुका झाल्या, या निवडणुकामध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीने कमी जागा लढविल्या, परंतु त्या जागांवर अजितदादांचे उमेदवार पराभूत झाले आणि केवळ एक उमेदवार फक्त अजितदादा गटाचा निवडून आला. दस्तूर खुद्द अजितदादांच्या पत्नी सौ सुनेत्राताई पवार यांनाही बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या ननंद आणि खासदार supriyasule यांच्याकडनं पराभव पत्करावा लागला. तसं पाहायला गेलं तर राज्याच्या राजकारणामध्ये राष्ट्रवादीची सर्व सूत्रे हाती असणाऱ्या अजितदादा पवार यांच्यासाठी ही तशी मोठी नामुष्की असणारी घटना होती. खुद्द अजितदादांनाही हा पराभव अतिशय जिव्हारी लागला. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकंदरीतच महायुतीची पिछेहाट झाली आणि मग त्यानंतर मात्र जे वेगवेगळे प्रसंग, जी वेगवेगळी वक्तव्ये अजितदादांच्या बाबतीमध्ये घडली, त्यामुळे अजितदादा पुन्हा राष्ट्रवादीमध्ये येतील का अशी चर्चा सुरू झाली. नुकतेच अजितदादांनी आपण आपल्या घरामध्ये जी फूट पाडली किंवा फूट पडली ती चुकीची होती आणि कुटुंबामध्ये फूट पडणे ही मोठी चूक आहे अशी कबुली दिली. या वक्तव्यामुळे पुन्हा असे तर्कवितर्क यांचे उधाण आले. म्हणजे sharadpawar आणि सुप्रियाताई यांना राजकीय सहानुभूती मिळू नये यासाठी अजितदादांनी हे घुमजाव केले का अशी ही शंका म्हणजे उपस्थित झाली. अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचे पुतणे युगेंद्र पवार हे राष्ट्रवादीच्या शरदचंद्रजी पवार गटाकडून निवडणूक लढविणार हे जवळपास स्पष्ट झाले आहे. युगेंद्र पवार हे सातत्याने या विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत आहेत. त्यामुळे अजितदादा पवार आणि युगेंद्र पवार यांच्यामध्ये ही लढत होईल असे चित्र निर्माण झाले आहे. परंतु अजितदादा पवार यांनी नुकतेच बारामतीमध्ये असे विधान केले की 1991 पासून मी या मतदारसंघामध्ये जे काही काम केले ते लक्षात घेतले तर मला आता असं वाटतं की या मतदारसंघाला नवीन आमदार पाहिजे, कारण मी केलेली विकास कामं म्हणजे माझी चूक आहे की काय अशी मला शंका येते. मग अजितदादा पवार यांनी हे वक्तव्य का केले? तेव्हा कार्यकर्त्यांनी मोठा गदारोळ केला आणि अजितदादांनीच या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले पाहिजे अशी भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली. ajitpawar हे सातत्याने अशी विधाने करत आहेत आणि त्यांचे वर्तन असे आहे की ते महायुतीमध्ये एक दिलाने एक जिन्सी सहभागी आहेत की नाही अशी शंका निर्माण होते. नुकतेच आपले केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मुंबईमध्ये लालबागच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी दौरा केला. या दौऱ्यामध्ये ते प्रतिवर्षी मुंबईला येतात. त्यांनी लालबागच्या राजाचे दर्शन घेतल्यानंतर sharadpawar यांनीही लालबागच्या राजाचे दर्शन आपल्या जावई व नातीसोबत घेतले. पवार यांनी दर्शन घेतल्यानंतरही वेगवेगळी उलटसुलट विधाने झाली, तो भाग वेगळा. परंतु या दौऱ्यामध्ये एक लक्षणीय घटना अशी जाणवली की केंद्रीय गृहमंत्री असणाऱ्या आणि या देशामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये एक महत्त्वाचं निर्णय प्रक्रियेमध्ये स्थान असणारं नेतृत्व म्हणून ज्या अमित शहांकडे पाहिलं जातं, त्या अमित शहांच्या दौऱ्यामध्ये 2 दिवसांमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री असलेल्या ajitpawar यांची उपस्थिती ही अत्यंत कमी होती, अत्यंत नगण्य होती. त्यांच्या पाठीमागे कार्यबाहुल्य असू शकते, पण तरी देखील अमित शहा यांच्या दौऱ्यामधली अजितदादांची अनुपस्थिती ही ठळकपणे जाणण्याजोगी होती. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी जी गणपतीची आरती झाली त्यामध्ये जी डिटेल्स लावली होती त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा फोटो हा गायब होता. त्यांच्याऐवजी मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आणि खासदार श्रीकांत शिंदे यांचा फोटो हा लक्ष वेधून घेत होता. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि अजितदादांची राष्ट्रवादी यांच्यामध्ये एक प्रकारचा विसंवाद आहे अशी चर्चा या निमित्ताने होते आहे. आज sharadpawar यांचे राज्याच्या आणि केंद्राच्या राजकारणामधले एक स्थान मोठे आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्षाने चांगल्या जागा मिळवल्या आहेत आणि या पार्श्वभूमीवर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना आता राज्याच्या राजकारणामध्ये अत्यंत चुरशीने रंगणार हे अगदी उघड आहे. आणि या पार्श्वभूमीवर असा एक कयास व्यक्त होत आहे की महायुतीमध्ये ajitpawar यांना डावलले जात आहे. राज्याचे अर्थमंत्री असलेल्या आणि राज्याच्या सरकारमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या ajitpawar यांना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून आणि भारतीय जनता पार्टीकडून दबाव तंत्राचा वापर करून डावलले जात आहे अशा पद्धतीची शक्यता, अशा पद्धतीची चर्चा ही रंगते आहे. आणि त्यामुळे भविष्यामध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादीमध्ये काका पुतणे हे आपले मतभेद विसरून एकत्र येतील का अशी चर्चा होत आहे. या प्रकरणाबाबत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sharadpawar गटाचे एक मोठे नेते जयंत पाटील यांनी अजितदादा पवार हे पश्चातापाच्या मोडमध्ये आहेत का असं वक्तव्य केलं आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादीच्या sharadpawar गटामध्ये खासदार supriyasule यांची खंबीरपणे पाठराखण करणारे, त्याचप्रमाणे पवार साहेबांच्या विचारांशी अतिशय एकनिष्ठ असणारे नेते अशी ज्यांची प्रतिमा आहे, त्या ठाण्याच्या जितेंद्र आव्हाड यांनी बारामतीचा विकास हा अजितदादा पवार यांच्यामुळे झालेला आहे असे म्हणता येणार नाही, तर तो पवार साहेबांमुळेही झालेला आहे असे वक्तव्य केले आहे. आज राष्ट्रवादीच्या sharadpawar गटामध्ये अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादीमध्ये परत यावे या शक्यतेला अनुमोदन देणारे, त्याला अनुकूल असणारे नेते कितपत आहे याचा अंदाज आजच करता येणार नाही. परंतु ajitpawar यांनी जर शरद पवारांच्या गटामध्ये पुन्हा येण्याची आणि राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येण्याची जर भूमिका घेतली तर मात्र राज्याच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडू शकते. परंतु आज तरी ही शक्यता धूसर आहे. याचं कारण असं आहे की एकाच म्यानामध्ये दोन तलवारी राहत नसतात. जरी केंद्रीय पातळीवर सुप्रियाताई कार्यरत असल्या आणि राज्याच्या राजकारणामध्ये अजितदादा पवार हे राष्ट्रवादीमधले मोठे नेते असले तरी सुद्धा एका सिंहासनावर कोणी बसायचं हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे सध्या तरी ही शक्यता धूसर आहे. परंतु पुन्हा पुन्हा एक शक्यता पुढे येते आहे की हे पुन्हा दोघे एकत्र येतील का? धन्यवाद.